नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक खूप छान सोपं Abraham Hicks यांचं TECHNIQUE शेअर करणार आहे आणि मला अगदी खात्री आहे की तुम्हाला हे सगळ्यांना हे TECHNIQUE खूप आवडणार आहे आणि खूप उपयोगी पडणार आहे. तर अगदी कारण काय आहे ना, ह्या TECHNIQUEमध्ये किती वेळा करायचं, किती दिवस करायचं वगैरे असं काही नाहीये आणि TECHNIQUE केल्या केल्या ना तुम्हाला त्याचा फरक स्वतःमध्ये जाणवणार आहे. सो बघूया आता काय TECHNIQUE आहे ते. तर हे TECHNIQUEचं नाव आहे wouldn't it be nice if, म्हणजे की किती छान होईल जर, असं आपण मराठीत म्हणलं तर. तर आता हे TECHNIQUE कधी करू शकता? तर हे TECHNIQUE तुम्ही आता म्हणलं तसं कुठल्याही वेळेला करू शकता, कितीही वेळा करू शकता, कुठल्याही विषयासाठी करू शकता, कुठलाही स्वप्न गोल असेल त्यासाठी हे TECHNIQUE वापरू शकता. आणि त्याच्यानंतर हे TECHNIQUE मुख्यतः कुठे काम करतं, तर एखाद्या विषयाबद्दल आपली जर का हे निगेटिव्ह असेल, मनात नकारात्मक विचार येत असतील तर मग त्याला सकारात्मक करण्यासाठी त्या विचारांना या TECHNIQUEचा खूप उपयोग होतो. किंवा असं असेल की ऑलरेडी तुम्ही एखाद्या विषयामध्ये खूप तुमचं पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, खूप सकारात्मक आहात आणि अजून तुम्हाला ते व्हायब्रेशन वाढवायचं आहे, अजून त्याच्यामध्ये रंग भरायचे आहेत असं म्हणूया आपण त्या गोलमध्ये, तरी हे वापरू शकता. आणि अजून एक साठी या TECHNIQUEचा उपयोग होतो ते म्हणजे की तुमचं कोणाशी तरी बोलणं चाललेलं आहे आणि तुम्हाला असं बोलता बोलता वाटतं की आता हे आपलं जे संभाषण आहे ते नकारात्मकतेकडे चाललेलं आहे, तेव्हा मग स्वतःला त्यातनं बाहेर काढण्यासाठी आणि किंवा त्या समोरच्या व्यक्तीला देखील बाहेर काढण्यासाठी या TECHNIQUEचा उपयोग तुम्ही करू शकता. सो बघूया की काय TECHNIQUE आहे हे. तर काय असतं, आपण बऱ्याच वेळेला असं आपल्या गोलसाठी ॲफर्मेशन वगैरे करतो की मला ते ऑलरेडी गोष्ट मला मिळालेली आहे, नवीन गाडी असेल, घर असेल, नोकरी असेल, बिझनेस असेल, मार्क असेल, ॲडमिशन असेल, काही जे काही आपले किंवा तब्येतीची एखाद्या तक्रारीसाठी असेल, आपण सगळ्यासाठी आपण जेव्हा ॲफर्मेशन करतो तर ऑलरेडी काय असतं, जर का आपण त्या गोष्टीसाठी नकारात्मक आपल्या ह्याच्यामध्ये मनात भाव असले तर मग ॲफर्मेशन आपल्याला विश्वास बसत नाही. म्हणजे तोंडाने आपण म्हणत असतो 555 टाइम्स वगैरे जे काय TECHNIQUE करत असाल तर लिहित असतो, पण ती भावनाच येत नाही. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की म्हणताना आपण कसं म्हणतो की मला हे पाहिजे, म्हणजे I want a new car, मला एक नवीन नोकरी हवी आहे, मला चांगला बिझनेस हवा आहे, जास्त कस्टमर हवे आहे, जास्त बँक बॅलन्स हवा आहे, माझी तब्येत पूर्ण ठणठणीत व्हायला पाहिजे, असं काहीही आपण म्हणतो की मला हे हवं आहे, बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला ह्या वाक्याला जोडून असतं की मला हे हवं आहे पण, मग पण आपल्या मनात काय असतं की पण अजूनपर्यंत झालेलं नाहीये, पण माहिती नाही होणार आहे का नाही, पण मला नेहमीच कधी मिळतं याची खात्री नाहीये, माझ्याच बाबतीत नेहमी असं होतं असं, सो किंवा मी ठरवते ते होतच नाही असं. सो असा बऱ्याच वेळेला, आणि हे जे आता मी सांगितलं की मला हे हवं आहे पण, यातला जो पणचा पार्ट आहे तुम्ही अगदी मोठ्यांदा म्हणाल असं नाही, पण मनात तरी तो तुमच्या डोकावत असतोच की ते वाक्य की पण असं. सो नुसतं जेव्हा आपण म्हणतो की मला गाडी हवी आहे, मला नोकरी हवी आहे, ते असं म्हणल्यावर काही असं फार आपल्याला सकारात्मक वाटतं असं नाही. बऱ्याच वेळेला तर ऑलरेडी तुम्ही सकारात्मक असता तर वाटेल, पण तुम्ही म्हणजे असं नकारात्मक सकारात्मक त्याच्या बॉर्डरवर असाल तर काय होतं की तुम्ही इच्छा तर सकारात्मक तुम्ही करता, पण त्याच्या पुढचा पण तुमचं व्हायब्रेशन परत नकारात्मक होतं. सो बऱ्याच वेळेला तर अब्राहम तशी छान उपमा देतात की मध्ये रेल्वेचा एक डबा आहे, एक इंजिन एकीकडे आणि एक इंजिन एकीकडे आहे. तर तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह इंजिन एकीकडे खेचतीये तो डबा आणि निगेटिव्ह इंजिन जे आहे, जसं आपण म्हणलं जे पण नंतर जे येतं की आपण विचार काय आहे की मला हे हवंय पण म्हणजे आत्ता माझ्याकडे हे नाहीये, सो ते डबा दुसरीकडे इंजिन ते डब्याला दुसरीकडे खेचलाय, तर मग कुठेच काही जात नाही गाडी, म्हणजे दोन्हीकडनं इक्वली खेचल्यावर तसंच होणार आहे डबा. सो असं हे बऱ्याच वेळेला होतं. सो म्हणून ही जे TECHNIQUE आहे अतिशय सोपं TECHNIQUE आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं बघा की wouldn't it be nice if, किंवा म्हणजे किती छान होईल जर, आणि आपण आपली इच्छा सांगायची की किती छान होईल जर मला नवीन नोकरी मिळाली, किती छान होईल जर का माझे कस्टमर्स वाढले, माझे चॅनलला सबस्क्रायबर्स वाढले, माझं वजन कमी झालं, काहीही असेल तेवढं. आता ह्या वाक्यामध्ये तुम्ही एवढं जेव्हा म्हणता ना तेव्हा किती आहे हे वाक्य तुम्हाला खरं वाटतं, कारण छान होईल, छान वाटेल, तुम्ही मजा येईल जर का हे पूर्ण झालं तर. ह्याच्यामध्ये तुमच्या मनात काही शंका नसते की हे झाल्यावर हे येईल. आणि त्यावेळेला ती जी भावना आणणे किंवा ते छान वाटणे हे जरा सोपं जातं, कारण आपण त्याच्या पुढे काही विचारच करत नाही की मला हे हवंय असं म्हणतच नाहीये की ते छान होईल जर का मला हे मिळालं तर. सो असं आपण काय करतो की त्याचा जो रेझिस्टन्स आपण नेहमी म्हणतो की एखाद्या इच्छेला, इच्छा तर आहे पण त्याच्यामध्ये आपणच आपल्या विचारांचा रेझिस्टन्स घालून त्या इच्छेला उशीर करतो. सो इथे आपला तो रेझिस्टन्स आपण कमी करतोय, कारण आपण सहज करतो आहे बघा. आपण म्हणतो पण असं की मला किती छान होईल हे झालं तर, इतरांच्या बाबतीत म्हणतो किती छान होईल असं त्यांना हे मिळालं तर. सो असं हे इतरांच्या बाबतीत सुद्धा आपण करू शकतो की कधी कधी आपण इतरांचं का होत नाही चांगलं ह्याच्यासाठी पण ऑब्सेस्ड असतो, किंवा आपल्याला त्याच्यामध्ये मग आपली निगेटिव्ह आपण घालायला लागतो की अरे ह्यांना पण हे मिळायला पाहिजे, का नाही मिळते. अगदी जवळच्या व्यक्तींच्या बाबतीत असेल, घरातल्या व्यक्तींच्या बाबतीत असेल, मुलांबाबतीत असेल. सो आपल्या मनात येत असतं अशा गोष्टी. सो मग आपण असं म्हणू शकतो ना किती छान होईल जर का ह्यांना प्रमोशन मिळालं तर. सो असं दुसऱ्या लोकांसाठी पण आपण हे तितक्याच चांगल्या ह्यानी वापरू शकतो, कारण आपला मग त्याच्यातला रेझिस्टन्स जातो, आपण त्याच्याबद्दल एकदम पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. आणि असं म्हणून तुम्ही हे कुठल्याही विषयाबद्दल करू शकता. आणि आता हे असं आहे ना की एखाद्या गोलबद्दल किंवा असं करायला पाहिजे असं नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सकाळी उठून म्हणलं की किती छान होईल जर आज माझा दिवस प्रोडक्टिव्ह गेला, किती छान होईल जर मला आज माझ्या कामाचं कौतुक झालं. सो असं किती छान होईल की मी आज सगळं जर का वेळेत पूर्ण करू शकले.
असं. सो असं जरी तुम्ही म्हणलं ना की ज्याच्यात स्पेसिफिक गोल नसला तरी तुम्ही बघा की तुमचं छान एकदम पॉझिटिव्ह दिवसाची सुरुवात होईल, दिवस पण चांगला जाईल, कारण तुम्हाला ते मध्ये मध्ये लक्षात येत राहील की अरे आपण असं आज ते छान दिवस गेला तर किती छान वाटतं आहे असं. सो असं अगदी सिम्पल गोष्टीसाठी करता येईल. मग आपल्या गोलसाठी असलं तरी तसंच आहे की त्या गोल म्हणजे किती दिवस, काय, कधी करू, टेक्निक, ह्याचा काहीही विचार करायचा नाही. हा एक अगदी सहज आणि सरळ मनात येणारा विचार आहे. सो टेक्निक असं समजूच नका ह्याला, की किती छान होईल असं जर का माझ्या आयुष्यात घडलं तर. तर तुमचं बऱ्याच वेळेला असं मी बऱ्याच लोकांशी बोलते तेव्हा लक्षात येतं की बरेच तरुण लोकांना लग्नाचं वगैरे खूप टेन्शन असतं किंवा कसं होणार किंवा होणार नाही, इतकं वय झालंय, इतके त्याच्याबद्दल निगेटिव्ह विचार असतात अशा. तर मग अशा वेळेला तुम्ही म्हणलं की किती छान होईल की एक व्यक्ती असेल जगात की जी माझ्यासारख्या व्यक्तीला शोधत असेल. सो ऑटोमॅटिकली बघा की तुम्हाला काहीतरी वेगळं करायला पाहिजे, हे सगळं जमतं. किंवा आता तब्येतीच्या बाबतीत असेल, कारण शरीराच्या बाबतीत काय होतं की ॲफर्मेशन थोडंसं आपल्याला करायला जड जातं, कारण आपल्याला दुखतंय आणि मला खूप छान वाटतंय म्हणणं अवघड आहे. त्यामुळे वजन कमी करायचं असेल, आपण आरशात बघतो तर दिसतंच आहे आपल्याला की काय आपल्याला, म्हणजे बऱ्याच वेळा तर कमी ज्या गोष्टी आहेत किंवा बदलायला पाहिजे त्या जास्त दिसतात. सो म्हणून आपण आणि शरीर आपल्या बरोबर 24 तास असतं. सो हे त्याच्या बाबतीत पण खूप छान काम करतात. की आता तुम्ही म्हणलं की किती छान होईल जर माझं वजन पूर्वीसारखं झालं, किंवा किती छान होईल जर माझं मी ज्या फोटोत दिसत होते तशी परत दिसायला लागेल, किंवा किती छान होईल जर का माझं मेटाबॉलिझम सुधारेल, किती छान होईल जर का मी करत असलेलं डाएट छान काम करेल, किती छान होईल जर का माझा एक्सरसाइज, मी जे एक्सरसाइज करते आहे त्याचा मला फायदा होईल किंवा त्याच्याने मला खूप लवकर रिझल्ट दिसायला लागतील, किती छान. असं बघा की कुठलीही जी गोष्ट तुम्ही आत्ता करायचा प्रयत्न करताय त्या गोलसाठी, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही असं म्हणून ते म्हणता ना, तेव्हा त्यातलं ते आत्ता का होत नाहीये, अजून का नाही झालेलं, हे सगळे विचारच येत नाही अशा वेळेला की किती छान होईल ना, मग छानच होईल. ह्याच्यामध्ये काही दुमत पण नाही, आपल्या मनाला पटवायलाची पण काही गरज नाहीये की हे असं आहे. म्हणजे अफर्मेशनमध्ये बऱ्याच वेळेला लोक वाटत नाहीच आहे तर मी कसं म्हणू वगैरे, इथे तर तेच तसं पण काही नाही, किती छान होईल, किती मजा येईल जर असं झालं तर. तुम्हाला कुठला पाहिजे तो शब्द तुम्ही वापरू शकता. इंग्लिशमध्ये म्हणायचं तर इंग्लिशमध्ये म्हणा की won't it be nice if. So असं तुम्ही कुठल्याही आयुष्यातल्या एरियासाठी, कुठल्याही गोलसाठी कितीही वेळा दिवसातनं हे करू शकता. सो जे काही तुमचे गोल ठरवलेले आहेत त्याच्याबद्दल म्हणजे, आणि असं नाही की अफर्मेशन करू शकत नाही, तुम्ही दिवसा अफर्मेशन सकाळी रात्री करू शकता झोपताना, आणि मधल्या वेळात कधी तुम्ही दिसल्या तर तुमची गाडी हवी आहे, मग प्रत्येकाला ड्राईव्ह करताना अरे मी अजून जुनीच गाडी ड्राईव्ह करतोय किंवा मला नवीन गाडी हवी आहे, आणि पण हे जे पुढचं जे असतं ना ते म्हणायची गरज नाही की ते छान होईल जेव्हा माझ्याकडे नवीन गाडी येईल.
एवढंच. आणि मग ते व्हिज्युअलाइज करायला, ती भावना आणायला हे सगळं सोपं जाईल आणि ती ऑटोमॅटिकली तुम्ही नेहमी आनंदी राहाल. कारण जे काही असे जे पण आहेत ते आपण काढून आता ते सगळं झालं की किती छान वाटेल ह्या भावनेमध्ये जायचा प्रयत्न करतो आहे. आणि अजून एक ह्याच्यासाठी गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये कुठेही असं हे नाही करायचं की हे आज मी केलं तर लगेच मला उद्या परवामध्ये काहीतरी फरक दिसणार आहे. सो त्याला काहीतरी टाइम फ्रेम ठेवू नका की किती दिवस हे TECHNIQUE करायचंय काय, कारण त्याचा एक परत वेगळा हे यायला लागतो की 4 दिवस झाले मी TECHNIQUE केलं पण काही झालं नाही. सो हे काढूनच टाकायचं डोक्यातनं की किती दिवस वगैरे करायचंय. कुठल्याही गोष्टीबाबत मनात त्याचा विचार आला की हे TECHNIQUE करायचं म्हणून बघायचं स्वतः, आणि आपोआपच तुम्हाला फरक दिसायला लागेल. आणि मला अगदी खात्री आहे की तुम्हाला हे TECHNIQUE आवडून तुम्ही करून बघणार आणि मला कळवणार आहे कमेंटमध्ये. मग आता तुम्हाला जर का असं असलं तर तुम्ही हे पण सांगू शकता की तुमचं हे बघून तुमच्या काही डोक्यात आलं असेल की किती छान होईल जर, ते पण पुढे लिहू शकता. आपली इतकी छान कम्युनिटी आहे, फॅमिली आहे अ न्यू you, तो ते सगळेजण एकमेकांचे पण कॉमेंट वाचतात. सो असं स्वतःसाठी, इतरांसाठी रेझिस्टन्स कमी करणारी, सकारात्मकता खूप वाढवणारी, म्हणजे मला तर शेअर करताना पण आनंद होतोय की किती छान होईल. मी असंच विचार करते की किती छान होईल जर हा सगळ्यांना व्हिडिओ आवडला आणि सगळ्यांनी हे TECHNIQUE करून त्यांचं छान म्हणजे त्यांना खूप छान रिझल्ट आले. सो असा हा माझा या व्हिडिओ करताना पण हा थॉट आहे. सो असं कुठल्याही ह्याच्याबद्दल तुम्ही करू शकता आणि बघा, खरं सांगते तुम्हाला अगदी ह्याचा आतनं जाणवेल तो फरक की तुम्ही पॉझिटिव्हिटीला असं हे नाही, आतनं जाणवते प्रत्येकाला. सो ते बघा तुम्ही सकारात्मकता म्हणजे, आणि स्वतःच्या बाबतीत इतरांच्या बाबतीत विश करायला काहीच हरकत नाहीये. सो करून बघा, मला कळवा, लाईक करा आणि ज्यांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर नक्की शेअर करा, कारण खूप सोपी TECHNIQUE आहे. खूप लोक कितीतरी गोष्टीतनं जात असतात. सो अशा काही छोट्या गोष्टींचा उपयोग होतो. आपण मागे सुद्धा ती isn't it wonderful technique केलेली आहे नेव्हिल गॉडर्ड यांची. ती TECHNIQUE पण अशी सोपी आहे, पण त्याच्यामध्ये आपण स्पेसिफिक एखाद्या विषयाबद्दल म्हणत नाही, हे इथे मात्र आपण तो एक विषय घेतलेला आहे. सो ती आवडली तर तीच देखील करू शकता. त्याची पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पिन करते, कोणी बघितला नसला तर. ती पण खूप छान TECHNIQUE आहे. सो अशी रोज करण्यासारखी, कधीही करण्यासारखी, अगदी कमीत कमी कष्ट लागणारी अशी TECHNIQUE आज शेअर केलेली आहे. सो पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.